गुड मॉर्निंग मित्रांनो. सो मी आता उंबरखिंड्यात इथं पोहोचलो आहे. उंबरखिंडा ही समोर भूमी ते आता पुढे जाया, पाऊस लागला आहे. तर ती उंबरखिंड आहे आणि इकडचा जो नजारा आहे ना, एक नंबर आहे. आणि पावसात नंतर मजा औरच असते. एक इकडे नदी आहे उंबरखिंड्याची, इथे मस्त अशी नजारा आहे, दाखवतो. निघूया पुढे, बघूया. समोर दिसते तिथे ही उंबरखिंड्याला जायचा रोड आहे. आपण सर्वात मोठा गनिमी कावा म्हणजे उंबरखिंड. आपण या उंबरखिंडीच्या आता अलीकडेच पोचलो आहे आणि समोर याचा बोर्ड आहे, हा उंबरखिंडच मार्ग आहे. या जंगली मार्गाने इकडनं आला की ही लागते उंबरखिंडला जाणारे रस्ता. हा चला, इकडनं हा जो बोर्ड आहे तिथे बोर्ड आहे उंबरखिंडीचा आणि जवळच इकडनं असं रोड लागतो, रस्ता आहे. हा रस्त्याने सरळ गेलं की उंबरखिंड येते. इतिहासातला सर्वात मोठा गनिमी कावा जो आहे, जो उंबरखिंड इथे घडला, अतिशय ती गुंग करणारा असा हा गनिमी कावा होता. इतिहासातला सर्वात मोठा गनिमी कावा होता हा. करताला खान हा तीस हजाराची फौज घेऊन हा लोणावळ्या मार्गे, पुणे मार्गे हा उंबरखिंडीत उतरला. त्याने तसं महाराजांनी तशी व्यूहरचना केली होती, त्यामुळे त्याला भाग पडलं लोणावळ्याने या उंबरखिंडीमध्ये यायला. तो तो आला आणि इथे आपले सह्याद्रीचे वाघ या हे या करतल खानाच्या सैन्यांची वाटच बघत होते. आपली सैन्य केवळ सातशे आठशे सैन्य हे महाराजांजवळ होते. या सातशे आठशे या सैन्याने अक्षरशः मुघलांची जी शाहिस्ते खानाची जी फौज होती करतल खानाची, ती अक्षरशः त्यांची धुवाधान उडाली. ते करतल खान बरोबर जी रायबागन होती, हे ही शेवटी पांढरा झेंडा घेऊन ही महाराजांकडे गेली आणि मग तो जो काही मग त्यांच्यानंतर तो तह झाला. मग जेवढी काही खंडणी होती, जेवढे काही जे तीस हजार फौजा होते त्यांचे, तर ती ती तर पूर्ण त्यांनी वाघाच्या तोंडातच घातली करतल खानाने. आणि मग जो काही ऐवज होता जो सगळा महाराजाने भेटला. आणि अशी ही ही मस्त अशी उंबरखिंडीची लढाई, खूप इंटरेस्टिंग अशी लढाई इथे घडली. त्याच्यामुळे मला तर फार उत्सुक होतं मी हाही हा हे जे स्मारक होतं बघायला. पाणी खूप आहे, पावसाळा आहे, त्याच्यामुळे नदी खूप अशी वाहून पूर्ण असं पाणी असं भरलं आहे, त्यामुळे असं रिस्क, थोडीशी रिस्क वाटते त्या साईडला जायला. पण तुम्ही ज जानेवारीमध्ये आलात तर तुम्हाला हा त्यापर्यंत जाता येईल आणि ते त्याच्यानंतर हे पाणी सगळं आटून जातं. शिवाय महाराजांनी तेव्हा एक जानेवारी होती, जानेवारी महिना होता आणि ती करतल खानाची तीस हजाराची फौज इथे उतरली होती. आणि महाराजांनी अशी व्यवस्था करून ठेवली होती ठेवलीच होती की त्यांनी सगळे पाणवठे, विहिरी सगळ्या बंद करून ठेवल्या होत्या. त्याच्यामुळे हे ही जी आरती आहे त्याच्यामुळे ही बंदुकीची नळीसुद्धा सगळे असं म्हणता म्हणतात त्याला उंबरखिंडीला. सो मस्त अशी राईड होती, छोटी राईड होती आणि मस्त मजा आली. आणि जाताना आलं थोडंसं, पण ठीक आहे, आलो बघितलं, मस्त वाटलं.